बदनापूर 102 विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार सतीश खरात यांच्या प्रचारार्थ अंबड येथे रॅलीचे आयोजन करण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून ही रॅली सुरू करण्यात आली. यावेळी मुख्य बाजारपेठ बसस्टॉप मार्गे ही रॅली छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ जाऊन प्राध्यापक लक्ष्मण हाकेसर यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून रॅलीची सांगता करण्यात आली. यावेळी या रॅलीमध्ये ॲडव्होकेट सिद्धार्थ रोटे, शिवाजीराव आदमाने, विष्णू खरात, अकबर इनामदार, ज्ञानेश्वर जाधव.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी मला बदनापूर विधानसभा 102 ची उमेदवारी दिलेली आहे. या उमेदवारच्या मागचा हेतू असा आहे की माझ्यासारखा सामान्य 30 वर्षाचा जो जुना कार्यकर्ता श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा आहे, तळागाळातल्या सर्व कार्यकर्त्यांना न्याय मिळावा आणि विधिमंडळात जावा ही माफक अपेक्षा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची आहे. तसेच या ठिकाणी जे आरक्षण आहे, ओबीसी आरक्षण, SC आरक्षण आणि त्याचबरोबर आदिवासी आरक्षण, या SC आणि आदिवासी आरक्षणाला या ठिकाणी सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून या ठिकाणी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर व त्यांच्या सर्व टीमने या ठिकाणी त्यांचं समर्थन केलेलं आहे. आणि या ठिकाणी SC आणि OBCचं जे आरक्षण आहे, हे आरक्षण या ठिकाणी खतऱ्यात झालेलं आहे. म्हणून सर्व मतदार बंधू भगिनींना एक विनंती करत आहे की मला या ठिकाणी 5 वर्षासाठी आपण सर्वजण निवडून द्याल एवढी अपेक्षा या ठिकाणी आपल्या सर्वांना करतो आणि गॅस सिलेंडर या ठिकाणी या निशाणीवर मतदान करावा एवढी माफक अपेक्षा बदनापूर आणि अंबड मतदारसंघातल्या लोकांची या ठिकाणी मी 5 वर्ष सेवा करील. या पत्रकार परिषदेमध्ये आणि आजच्या रॅलीमध्ये सहभागी झालेले आमच्या जिल्ह्याचे नेते आदरणीय परमेश्वरजी खरात, त्याचबरोबर मुस्लिम समाजाचे नेते वंचित बहुजन आघाडीचे अकबरभाई इनामदार, त्याचबरोबर बहुजन समाजाचे, बंजारा समाजाचे आमचे या ठिकाणी आदरणीय आमचे नेते गोवर्धनजी जाधव, वडर समाजाचे नेते आप्पासाहेब झाकणे, त्याचबरोबर या अंबड शहराचे अध्यक्ष आदरणीय आमचे अशोक भाऊ सावे, त्याचबरोबर किशोररावजी तुबे अंबड तालुका अध्यक्ष, बदनापूरचे तालुका अध्यक्ष आदरणीय आमचे प्रकाशरावजी मगरे, त्याचबरोबर आमच्या जालना जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते विष्णू खरात आणि सर्वच या ठिकाणचे आमचे ज्ञानेश्वर जाधव, या ठिकाणी सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. मित्र, मी या ठिकाणी सर्वांना एक विनंती करत आहे की आपण या ठिकाणी गॅस सिलेंडर या निशाणीवर मतदान करून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचे हात बळकट करावा एवढीच या ठिकाणी विनंती करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
भीम.
आज अंबड शहरात बदनापूर 102 आमचे उमेदवार सतीश मामा खरात यांनी पूर्ण बदनापूरचा दौरा करून आज अंबड शहरात ही संवाद रॅली ठेवली आहे. ही गोष्ट विषय अंबड बदनापूर मतदारसंघातील मुस्लिम बांधवांचा, माझा त्यांना हात जोडून विनंती आहे की ज्यावेळेस टिपू सुलतान विषय असेल किंवा सीएचा विषय असेल, तीर्थचा विषय असेल किंवा औरंगाबादच्या औरंगजेबच्या मदारीचा विषय असेल, त्या त्यावेळेस श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुमच्या पाठीशी उभं राहिलेत.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे मुस्लिम समाजाच्या पाठीमध्ये खंबीरपणे उभा राहिले आणि मुस्लिम समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न केला. तरी माझी अंबडवासियांच्या किंवा बदनापूर या मतदारसंघातल्या सर्वच मुस्लिम बांधवांना विनंती आहे की आपण सर्वांनी वंचित बहुजन आघाडीला मतदान करून सतीश खरात यांना विजय करावा. ते बाळासाहेब आंबेडकर महाराष्ट्रात जे काम करत आहेत ते हे गरीब गोर गरिबाला न्याय देण्याचं काम करीत आहेत आणि हेच न्याय आज अंबड शहरात आमच्या अंबडचे उमेदवार सतीश खरात यांना दिलेला आहे. तिकीट देऊन त्यांनी खरोखर अंबडच्या भूमिपुत्राला उमेदवारी दिली आणि त्याला एक न्याय दिलेला आहे, कार्यकर्त्याला न्याय दिलेला आहे. म्हणून माझी विनंती आहे सर्व अंबड बदनापूरच्या कार्यकर्त्यांना की आपण भरघोष मताने सतीश खरात यांना मतदान करावं, विजय करावं आणि पार्लमेंटमध्ये पाठवावं ही विनंती करतो. जय भीम, जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.
सभेचे आमचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार माननीय सतीशभाऊ खरात यांच्या समोरील जी गॅस सिलेंडरची टाकी आहे त्या चिन्हासमोरील बटन दाबायचं आणि सतीशभाऊ खरात यांना प्रचंड बहुमतानं विजयी करायचं. आरक्षणवाद्याचं मत आरक्षणवाद्याला, सामाजिक न्यायाची भूमिका घेणाऱ्या बाबासाहेब आंबेडकरांचे नातू श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या पक्षाचे उमेदवार असलेले माननीय सतीशभाऊ खरात, त्याचबरोबर आमच्या खटकेताई यांना गॅस सिलेंडर टाकीसमोरील बटन दाबायचं आणि प्रचंड बहुमताने विजयी करायचं. ओबीसी बांधव, भटके विमुक्त जाती जमाती त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे असतील. आता ही लढाई संविधानाची आहे, आता ही लढाई तुमच्या आमच्या हक्क अधिकाराची आहे, आता ही लढाई धनदांडग्या आणि जातदांडग्या लोकांना घरी बसवण्याची आहे आणि बहुजनामध्ये.